आरोपी लोकसेवक प्रकाश सगर, पद नायब तहसीलदार, वर्ग २ उपविभागीय अधिकारी कार्यालय मंगळवेढा. २ विवेक विठ्ठल ढेरे, पद महसूल सहाय्यक, वर्ग ३ मूळ नेम तहसील कार्यालय मंगळवेढा, प्रतिनियुक्तीने उपविभागीय अधिकारी कार्यालय मंगळवेढा यांनी तक्रारदार यांच्याकडे स्वतःकरिता तसेच उपविभागीय अधिकारी मंगळवेढा यांच्याकरिता म्हणून 20,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 10,000 रुपये लाच रक्कम स्वतः स्वीकारल्यावरून गुन्हा स्वीकारण्याची संमती दर्शवून भ्रष्टाचार प्रतिबंध कायदा कलम 7, 7 अ प्रमाणे प्रकाश विश्वनाथ सगर, पद नायब तहसीलदार, वर्ग २ उपविभागीय अधिकारी कार्यालय मंगळवेढा, सध्या राहणार नवीन RTO office, समृद्धी नगर, घर नंबर 29, सोलापूर, जिल्हा सोलापूर, मूळ राहणार भुसणे, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. विवेक ढेरे, पद महसूल सहाय्यक, वर्ग ३ तहसील कार्यालय मंगळवेढा, प्रतिनियुक्तीने उपविभागीय अधिकारी कार्यालय मंगळवेढा, सध्या राहणार नितीन किल्लेदार यांच्या घरी भाड्याने, किल्ला बाग, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर, मूळ राहणार 23/177, सावली हाऊसिंग सोसायटी, गंगानगर, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा सोलापूर. 20,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 10,000 रुपये लाच रक्कम स्वीकारण्याची संमती दर्शवून त्यापैकी 5,000 रुपये लाच रक्कम विवेक ढेरे यांनी स्वतः स्वीकारलेवरून त्यांना उपविभागीय अधिकारी कार्यालय मंगळवेढा येथे रंगेहात पकडण्यात येऊन त्यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई उमाकांत महाडिक, पोलीस निरीक्षक, ACB Solapur, police अंमलदार police head constable Atul Ghadge, Solapur यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. राहुल मस्के यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Solapur.